आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. अंमली पदार्थ विरोधी पथक 2 गुन्हे शाखा यांची भारती विदयापीठ भागात धडक कारवाई. 56,90,000 रुपये किमतीचा अफीम हा अंमली पदार्थ जप्त. दिनांक 28/9/2024 रोजी पोलीस निरीक्षक सुदर्शन सुदाम गायकवाड तसेच अधीनस्थ अधिकारी व अंमलदार असे पुणे शहर पोलीस आयुक्तालयातील पोलीस ठाण्याच्या परिसरात पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार योगेश मांढरा यांना मिळालेल्या माहितीनुसार 10:45 आंबेगाव पुणे येथील सार्वजनिक रोडवर सार्वजनिक ठिकाणी आढळून आलेला संशयित आरोपी देवीलाल शंकरलाल आहेर, राहणार कात्रज पुणे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील एकूण 56,90,000 रुपये किमतीचा 2 किलो 845 ग्रॅम अफीम हा अंमली पदार्थ तसेच माल लपवण्याकरता वापरलेली ॲक्टिवा गाडी व मोबाईल जप्त करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक सुदर्शन सुदाम गायकवाड यांनी मागचे सलग 3 दिवस 3 कारवाई करून अनुक्रमे 22 किलो गांजा, 14 लाख रुपये किमतीचे MD drug आणि 57 लाख किमतीचे अफीम जप्त केले. पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड आणि त्यांच्या पथकांच्या वारंवार होणाऱ्या धडक कारवाईमुळे अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर चांगलाच वचक बसल्याचं दिसत आहे. चालू महिन्यात या पथकानं 4 ते 5 मोठ्या धडक कारवाया केल्या आहेत. वरील नमूद कारवाई ही पोलीस आयुक्त माननीय अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, पोलीस आयुक्त सहाय्यक गुन्हे 2 राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक 2 गुन्हे शाखा पुणे शहरकडील पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर चव्हाण, पोलीस अंमलदार योगेश मांढरे, चेतन गायकवाड, प्रशांत बोमादंडी, संदीप जाधव, उदय राक्षे, दिशा खेवलकर, संदीप शेळके, नितीन जगदाळे, युवराज कांबळे, दिनेश बास्टेवाड यांनी केली आहे.